बाबा, बाबा, मन मदत करा बाबा, मन जिंदगी मा खूप परेशानी चालू आहे बाबा, मदत करा.
बेटा उठ बेटा, मी मदत करान करताच बसेले आटे. पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो.
पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो.
बेटा, तुझं नाव गौतम आहे, तुन बाईन नाव मनीषा आहे, तुले तीन पोरे आहेत.
हा बाबा.
एकनं नाव राहुल आहे, दुसरा नाव रोहित आहे, तिसरा नाव राकेश आहे.
हा बाबा.
तुम्ही काल ते पंधरा किलो चोखा, वीस किलो गहू, पाच किलो साखर लिहिल होती.
बाबा, तुम्ही ते अंतर्यामीत बाबा. पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो.
पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो. हट, तुनी बहीण वाटत तुले जन्म कुंडली सांगी होती, तू रेशन कार्ड येले. चल निघ वांदर मसडी नाटेन. बाबा मन मदत करा, बाबा मन मदत करा बाबा. उठ बेटा उठ, असा डायरेक्ट अंगवर नाही यावं. काय करू बाबा, मला टेन्शनच एवढी आहे, काय करू समजे नाही राहणार. पण बेटा, बाबा ना आता जीव नाही जातात, तुन मदत कोण करत मग? बाबा म्हणा हात देखान भविष्य सांगत आहे. बेटा, तू एक पोरले प्रेम करस आणि ती पण तुले खूप प्रेम करस, पण बाबा ती ना करना तिले मनसोबत लगीन नाही करू देव. बेटा, तुमने दोन्हीसनं प्रेम खरंच शे ते तुमले दुनियाने कोणतीच ताकद नाही रोखू शकाव. खरंच का बाबा? हा बेटा, म्हणे भविष्यवाणी कधीच खोटी नाही रास. हो भाऊ, मन बाई शे रे ती कथा लय चालना तिले. बाई ना वांदर मुसडी ना नरक मा जाशी तू, नरक मा किडा पडतीन तुले. वय माले बी काय माहिती, मनीष बाई ले पाहिजे. पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो, पोंग्या बाबा की जय हो. बाबा बाबा, जल्दी हात देखील सांगा, मी पैसा आला काय बनसो? बेटा, जास्त पैसा पैसा करू नको, मोह आणि माया तीन दूर राहा. चाली बाबा, दूर राहसू. पण या मोहन आणि माया शेत कोण आणि कुठे राहतस? हे भगवान, याला धरतीवर का धाड देणं तू, एक स्क्रू टाकाना बाकी राही गया ना. अरे मन सांगाना अर्थ असा आहे, जास्त पैसा पैसा करू नको, पैसाच मग काहीच नाही, पैसा जेवढा आहेत ना तेवढा मच खुश राहा ना, मन शांती जास्त जरुरी आहे. असं आहे का? आत्ते समज ना. बाबा, आता शांती कोण शे? बेटा, तुले ना आशीर्वादनी खूप गरज आहे. द्या ना बाबा, मला आशीर्वाद द्या ना.
चला मग मंडळी, मी बी आराम करस आते. व्हिडिओ कसा वाटना ते कमेंटमा सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.